Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
गोंदवले वाघमोडे वाडी रस्त्यावर साचलेल्या पाण्याला मिळाला मनसेमुळे मार्ग. रस्त्याची दुरुस्तीसाठी मनसेच्या धैर्यशील पाटलांना आंदोलनापूर्वीच मिळाले यश. पाहूया सविस्तर बातमी. गोंदवले वाघमोडेवाडी रस्त्याला पावसाचे पाणी साचून रस्त्याला तळ्याचे स्वरूप येऊन लोकांची गैरसोय होत होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिर जवळच्या याच रस्त्यावर पाटबंधारे विभागाचे कार्यालय आहे. अनेक प्रवासी, भाविक, महिला तसेच विद्यार्थी या रस्त्याने मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. या ठिकाणी साचणाऱ्या गढूळ पाण्यामुळे डासांचे प्रमाण वाढून डेंग्यू, मलेरिया, कावीळ यांसारखे साथीचे आजार पसरण्याचा धोका सुद्धा होता. या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत संबंधित प्रशासनाला वारंवार सांगून देखील याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात होतं. त्यामुळे या पाण्याची विल्हेवाट लावून रस्त्याची तात्काळ डागडुजी न केल्यास मनसे आंदोलन करणार असल्याचा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दिला होता. या इशाऱ्याची दखल घेऊन आंदोलनाआधीच संबंधित ठेकेदार व प्रशासनाने मुरुम टाकून रस्ता दुरुस्त केला. या रस्त्यावरील खड्डे भरले तसेच रोलरच्या सहाय्याने रस्त्याचे सपाटीकरण करण्यात आले. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे, रणजित पडमलकर, राजेंद्र कट्टे, विजय पाटील, राजेंद्र पाटील व कार्यकर्ते भर पावसात थांबून होते. रस्त्याची दुरुस्ती केल्याबद्दल धैर्यशील पाटील यांनी संबंधित ठेकेदार कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. या कामामुळे नागरिकांनी मनसेचे आभार मानले. Bureau report, Lokrashtra.
गेल्या 3 दिवसापूर्वी आम्ही हा वाघमोडी रोडला तळ्याचं स्वरूप निर्माण झालेलं होतं, त्या संबंधित आवाज उठवला होता. संबंधित यूट्यूब चॅनल आणि प्रेस मीडियाने हा विषय लावून धरला होता. आम्ही आंदोलनाचा इशारा दिला होता. आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर आज संबंधित कंपनीने आणि प्रशासनाने ह्याच्यामध्ये लक्ष घालून रोडचं काम चालू केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं सर्वांचं आम्ही अभिनंदन करत आहोत.